हॅलो हाय नमस्कार मंडळी. चला तर आज मी तुमच्यासोबत आंब्यापासून तयार होणारी एक जबरदस्त आणि सगळ्यांनाच घरात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी रेसिपी शेअर करणार आहे. आणि हो, बनवायला फक्त दहा ते पंधरा मिनिटात लागतात, पण संपते अगदी चुटकीसरशी. इतकी जास्त चविष्ट अशी आजची आपली ही रेसिपी होणार आहे. यामध्ये फक्त दोन ते तीन वस्तूंचा वापर आपण करणार आहोत. पावसाळा सुरू झाला की आंब्याचा सीझन थोडासा कमी होतो, आंबे बाजारात मिळत नाही, तर आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत ही रेसिपी एकदा नक्की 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 ट्राय करा. चला तर या रेसिपीसाठी मी इथे एक मोठा असा पिकलेला आंबा घेतलेला आहे. आंबा स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर आपण या आंब्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला आतला हा पल्प हवा आहे. त्यासाठी आतला जो गर मी आंब्याचा काढून घेतला आहे तो एक वाटी भरलेला आहे. आपल्याला मोजून सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. हवं असल्यास थोडंसं पाणी किंवा दूध ह्याच्यामध्ये घालू शकता. मी काहीच न घालता आंब्याचा रस किंवा पल्प अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थितपणे छान गरम झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक कप बारीक रवा. जी वाटी आहे त्यांनीच मी सगळी मापं घेतलेली आहे, बघू शकता. आणि बारीकच रवा वापरायचा, जो आपण लाडूसाठी वापरतो किंवा शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा इथे घ्यायचा आहे. जाड रव्याचा वापर इथे करायचा नाही आहे. आणि थोडासा रवा तुपामध्ये घालून बघायचा. तुपामध्ये छान रवा टाकल्यानंतर फसफसून आला की आपण याच्यामध्ये सगळा रवा घालणार आहोत. थंड तुपामध्ये रवा घालायचा नाही, व्यवस्थितपणे तूप छान मंद गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर एक वाटी रवा इथे घालून घ्यायचा आहे. गरम तुपामध्ये रवा घालून घेतला की रव्याचे जे दाणे आहेत किंवा ग्रॅन्युल्स आहेत मस्तपैकी छान फुलून येतात आणि मग हा जो रवा आहे या रेसिपीमध्ये कच्चा कच्चा लागत नाही, त्यासाठी आपण ही ट्रिक वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला बारा ते पंधरा मिनिटांपर्यंत मस्त मंद गॅसवरती अगदी लो फ्लेमवरती हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. घरामध्ये मस्त एकदम छान याचा सुगंध दरवळेपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तोपर्यंत रवा भाजेपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती एक वाटी भरून पाणी दुसऱ्या गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण आपल्याला या रेसिपीमध्ये थोड्या वेळानंतर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी दुसऱ्या गॅसवरती हे गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. सोबतच आपला जो रवा आहे तो सुद्धा इथे मस्तपैकी छान खरपूस आपण इथे भाजून घेतलेला आहे आणि याचा रंगसुद्धा हलकासा चेंज झालेला आहे, बघू शकता. मस्त गुलाबीसर रंगावरती आपला रवा भाजून तयार आहे. रवा इथे जितका मंद गॅसवरती छान सुगंध दरवळेपर्यंत आपण भाजून घेऊ तितकाच आपला हा पदार्थ चविष्ट होणार आहे. आता जो आपण आंब्याचा पल्प किंवा मँगोचा पल्प इथे तयार करून घेतलेला होता तो ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. तर एक मोठी वाटी भरून आंब्याचा पल्प इथे वापरलेला आहे. व्यवस्थितपणे छान रव्यामध्ये आंब्याचा पल्प आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. तर एक वाटी रवा होता, दोन वाटी आंब्याचा पल्प होता, म्हणजे छोट्या वाटीने दोन वाटी आणि एक मोठी वाटी जर घेतली तर एक वाटी भरून होता. आणि त्यासाठी मी इथे पाऊण वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्या वाटीने पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी साखरसुद्धा इथे घालू शकता. व्यवस्थितपणे सगळं साहित्य इथे मिक्स करून घेतलेलं आहे.
एक ते दोन मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे छान याला परतून घेऊया. आणि रवा बघू शकता एकदम छान आंब्याचा पल्प याच्यामध्ये घातला की छान मस्तपैकी फुलून आलेला आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या गॅसवरती जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ते पाणी आपण याच्यामध्ये अर्धी वाटी घालणार आहोत. गरज वाटेल तसं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. सुरुवातीला मी फक्त अर्धी वाटी घातलेला आहे, कारण एकदमच जर खूप जास्त पाणी याच्यामध्ये घातलं तर मग आपल्या या आंब्याच्या शिऱ्याचं टेक्स्चर खूप जास्त चिकट होऊ शकतं. आज मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. हवं असल्यास तुम्ही गरम दूधसुद्धा या शिऱ्यासाठी वापरू शकता. तर आजची रेसिपी होती रवा केशरी किंवा आंब्याचा पल्प घालून केलेला आंब्याचा शिरा. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. त्यासोबतच मी इथे तीन चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. यामुळे मस्त छान एक क्रीमी असं टेक्स्चर येतं, खवा घातल्यासारखं, आणि जो आंब्याचा शिरा आहे तो खाण्यास अजूनच जास्त छान लागतो. तर तुम्हीसुद्धा नेहमी रव्याचा शिरा आपण करतोच, पण अशा पद्धतीने आंब्याचा पल्प घालून केलेला शिरा या आंब्याच्या सीझनमध्ये एकदा नक्की करून बघा. एकदम छान लागतो, मस्त मऊसूत होतो, तोंडात टाकताच विरघळणारा असा शिरा तयार होतो. पाण्याची जर गरज वाटली, जर घट्ट थोडंसं टेक्स्चर वाटलं तर थोडंसं ॲड करू शकता, पण मी अजून पाणी इथे घातलेलं नाही आहे. मस्तपैकी मऊ लुसलुशीत आपला असा हा आंब्याचा रवा केशरी किंवा मग आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. अजून एक चमचा भरून तूप घातलेला आहे. थोडंसं अगदी किंचित चिमूटभर मीठ घालतीये. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून जास्त छान होते. हवं असल्यास वेलची पूडसुद्धा घालू शकता किंवा मग ड्रायफ्रूटसुद्धा, काजू बदामाचे काप याच्यामध्ये तळून तुम्ही तुपामध्ये घालू शकता. नक्की आजची ही आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope recipe video तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.